नमस्ते, मी Hemant Telvekar आणि तुम्ही बघताय Hemant Telvekar Show. मंडळी, आजचा व्हिडिओ फार महत्त्वाचा असल्याकारणानं आपण तो संपूर्ण पाहावा अशी मी तुम्हाला सुरुवातीलाच विनंती करतो. या व्हिडिओमध्ये व्यक्त केले गेलेले विचार आपल्याला जर पटले असतील तर जरूर या व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतरांना शेअर करा. मंडळी, गेल्या 15 दिवसापासून आपण पाहतोय महाराष्ट्रामध्ये पूजा खेडकर या प्रकरणानं नवनवीन वळण घेतलेलं आपण पाहतोय. पूजा खेडकर या प्रकरणाला वाईड कव्हरेज पण मीडियामध्ये मिळाला आणि याची प्रदीर्घ खूप मोठी चर्चासुद्धा चाललेली आपल्याला पाहायला मिळतं. पूजा खेडकर या परिवीक्षाधीन कालावधीमध्ये असलेल्या भारतीय प्रशासनिक सेवेमध्ये प्रवेश केलेल्या या महिला अधिकारी यांनी खरं तर अजून त्यांचा परिवीक्षाधीन कालावधी पूर्ण झालेला नाही, अजून त्या जिल्हाधिकारी म्हणून रुजू झालेल्या नाही आहेत, परंतु प्रोबेशन पिरियडमध्ये असतानाच त्यांनी जे नवनवीन त्यांनी मागण्या त्यांनी त्यांच्या वरिष्ठांना त्यांनी केलेल्या आहेत. खरं तर त्यांनी वरिष्ठांना किंवा इतरांना आदेश देण्याच्या त्या त्या कार्यक्षेत्रामध्ये त्या येतसुद्धा नाही आहेत, पण असं असताना देखील त्यांनी जे जे प्रताप केलेले आहेत यामुळं त्या चर्चेमध्ये आल्या आणि त्याला वाईड कव्हरेज देखील मीडियामध्ये मिळालेलं आपल्याला पाहायला मिळतं. आणि त्यामधनं काही बाबी समोर आल्या, त्यापैकी त्यांचं OBC creamy layer किंवा OBC सर्टिफिकेटचं प्रकार असू दे किंवा त्यांचं अपंगत्वाचा त्यांचा जो दाखला आहे त्याचा प्रकार असू दे, आणि यामधनं कुठंतरी काहीतरी मुरलेलं शिजलेलं आहे का अशा पद्धतीचं चित्र समोर आलेलं पाहायला मिळतं.
RTI activist हमारे साथ विजय सर है. एग्जैक्टली सर्टिफिकेट का मामला है क्या और ये कहाँ से सामने आ रहा है?
ये सब कुछ सामने आ रहा है गवर्नमेंट की वेबसाइट से. UPSC में जो लोग सिलेक्ट होते हैं, जिनको कहीं भेजा जाता है, तो उनका एक लिस्ट वेबसाइट पर आता है जिसमें साफ साफ लिखा है कि ये जो पूजा खेड़कर है वो OBC non creamy layer में और मल्टीपल डिसेबिलिटीज़, ये दो क्राइटेरिया उनको मिले. इस क्राइटेरिया के आधार पर जो उनको ये जो IAS post मिले उसके आधार पर मिली है. ये एक भाग हो गया. लेकिन उनके पिताजी का जो एफिडेविट इलेक्शन कमीशन में है, उसमें उन्होंने अपने संपत्ति करीबन 40 करोड़ दिखाई है. अगर जिनके पिताजी की संपत्ति 40 करोड़ है, उनको नॉन क्रीमी लेयर सर्टिफिकेट mill कैसे सकता?
पूजा खेडकर सारख्या परिवीक्षाधीन कालावधीमध्ये असलेले या IAS officer यांची नेमणूक ही योग्य पद्धतीने झाली आहे का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आपल्या सगळ्यांच्या समोर आता उभा राहिलेला आहे. आता कालच अशी बातमी आली की PMO office म्हणजे प्राईम मिनिस्टर ऑफ इंडिया म्हणजेच नरेंद्र मोदी यांच्या ऑफिसमार्फत पूजा खेडकर यांची आणि या संपूर्ण गोष्टीची चौकशी करण्याचा त्यांचा आदेश आणि त्यांची चौकशी सुरू झालेली आपल्याला बघायला मिळतं वृत्तपत्रांमध्ये आणि इतर ठिकाणच्या बातम्यांमधनं आपल्याला कळतं. खरं तर PMO ऑफिसकडनं पूजा खेडकर यांची चौकशी होणं किंवा हे जे सगळं प्रकरण आहे याची चौकशी होणं हे उशिरा सुचलेलं शहाणपण आहे असं मला वाटतं. याचं कारण PMO office म्हणजेच डायरेक्ट आपण त्यांना म्हणूया की आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अंतर्गत एक मिनिस्ट्री आहे, ज्या मिनिस्ट्रीला आपण Ministry of Personnel Public Grievances and Pension असं आपण म्हणतो. आणि या मिनिस्ट्रीच्या अंतर्गत 3 डिपार्टमेंट्स येतात आणि त्यामधलं एक डिपार्टमेंट असं आहे Department of Personnel and Training Department. तर या डिपार्टमेंटमार्फतच खऱ्या अर्थानं UPSCच्या किंवा UPSC हे जे कमिशन आहे हे UPSC commission या डिपार्टमेंटच्या अंतर्गतच स्थापन झालेलं आहे किंवा UPSCचं जे कार्यक्षेत्र आहे याचं कार्यक्षेत्र हे पर्सनल अँड ट्रेनिंग हे जे डिपार्टमेंट आहे याच्या अंतर्गत येत असल्याकारणानं डायरेक्टली UPSC commission हे डायरेक्टली नरेंद्र मोदी यांच्या अखत्यारीमध्ये येतं. तर आतापर्यंत झालेले जे पंतप्रधान आहेत त्या पंतप्रधानांच्या कार्यकाळामध्ये त्यांच्याच कार्यक्षेत्रामध्ये Department of Personnel and Training हे चालत आलेलं आहे. तर या डिपार्टमेंटच्या अंतर्गत UPSC म्हणजे युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन हा जो आयोग आहे हा आयोग काम करतो. 1922 पासून आपल्या देशामध्ये UPSCच्या परीक्षा भारतामध्ये घेतल्या जातात. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1950 पासून या परीक्षांचा एक दर्जा आपण बदलला. युनियन पब्लिक सर्व्हिस कमिशन हे 1950 पासून ही परीक्षा आपल्या देशामध्ये कंडक्ट करतो. तेव्हापासून आज तागायत आत्तापर्यंत UPSC परीक्षेमार्फत UPSC मार्फत या परीक्षा देशामध्ये खूप चांगल्या प्रकारे घेतल्या गेलेल्या आहेत, हे वास्तव आहे. या परीक्षेची तयारी करण्यासाठी खूप तरुण मेहनत घेतात. याच्यासाठी खूप स्पर्धात्मक असं वातावरण असतं. लोक वर्षोनुवर्ष याची मेहनत घेतात आणि मग 3 पद्धतीनं म्हणजे चाळणी परीक्षा, मुख्य परीक्षा आणि मुलाखत अशा पद्धतीचं ही परीक्षा घेतली जाते. आणि या परीक्षेमधनं अगदी खूप चांगले बुद्धिमान तरुण हे निवडले जातात आणि या प्रकारच्या परीक्षेमधनं आपल्या भागातले अनेक तरुण, आपल्याही भागातले, म्हणजे मी आता कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आहे तर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि कोल्हापूरला लागून असलेला सांगली जिल्हा, या जिल्ह्यामधनं अनेक बुद्धिमान तरुण या परीक्षेमधनं मोठ्या मोठ्या पदावरती पोहोचलेले आहेत.
त्याचबरोबर या परीक्षेच्या माध्यमातून अनेक गरीब होतकरू कुटुंबामधल्या मुलांना देखील खूप चांगली संधी मिळालेली आहे. करिअरचं एक चांगलं क्षेत्र म्हणून UPSCची परीक्षा आपण पाहतो. अनेक तरुण UPSC सारख्या स्पर्धात्मक परीक्षेकडे वळतात आणि या परीक्षेमध्ये मेहनत घेतात. त्यापैकी अनेक तरुणांना यश मिळालेलं आहे. पैकी आपल्या भागामधनं विश्वास नांगरे पाटील असतील, माझ्या गावातनं सुगंध कुमार चौगुले असतील, असे अनेक तरुण आपल्या भागामधनं अगदी डोंगराळ जिल्ह्यामधनं, डोंगराळ तालुक्यामधनं अनेक तरुण या परीक्षेमध्ये यशस्वी झालेले आपल्याला उदाहरणं आपल्याला बघायला मिळतं. पण अलीकडच्या कालावधीमध्ये या परीक्षेकडं बघण्याचा दृष्टिकोन सरकारचा बदलतोय का काय अशा पद्धतीची भीती वाटते आहे. 2018मध्ये उद्योजकांच्या एका परिषदेमध्ये बोलताना, एका सभेमध्ये बोलताना नरेंद्र मोदी यांनी लॅटरल एन्ट्री नावाचा प्रकार त्यांनी या प्रकाराबद्दल
Lateral entry, और आप में से बहुत लोग हैं जो इस बात को मानते हैं कि भाई एक IAS हो गया तो सारी दुनिया वही जानता है, ये सोच ठीक नहीं है। समाज में बहुत प्रतिभावान लोग होते हैं, इतना बड़ा देश चलाने के लिए वो भी कंट्रीब्यूट करना चाहते हैं, उनको अवसर मिलना चाहिए और उस अवसर देने के लिए हमने एक मैकेनिज्म विशेष डेवलप किया है।
खाजगी क्षेत्रामध्ये अनेक टॅलेंटेड, मोटिवेटेड लोकं आहेत आणि या लोकांना भारताची, देशाची सेवा करायची आहे आणि म्हणून या लोकांना संधी देणं गरजेचं आहे. म्हणून या लोकांना आपण आपल्या प्रशासनिक सेवेमध्ये आपण त्यांना संधी द्यायला पाहिजे असं पंतप्रधान 2018ला म्हटलेलं आहे. आणि त्या पद्धतीनं लगेचच त्याच्यावरती कारवाई झालेली आपल्याला पाहायला मिळते. DOPT म्हणजे डिपार्टमेंट ऑफ पर्सनल आणि ट्रेनिंग हे जे डिपार्टमेंट आहे याच्या अंतर्गत काही पदांवरती 20-25 पदांवरती जाहिरात देखील देण्यात आलेल्या होत्या. मोटिवेटेड आणि टॅलेंटेड लोक यांना इन्व्हाइट केलं गेलं, यांच्यासाठी जाहिरात दिली गेलेली आहे. हे आपल्याला चित्र आपल्याला बघायला मिळतं. आता यामुळं एक वेगळ्या प्रकारचं चित्र आपल्या देशासमोर निर्माण होतंय. भारतीय प्रशासनिक सेवेमध्ये जाण्याचं स्वप्न अनेक लाखो तरुणांचं असतं. या लाखो तरुणांना एक प्रचंड प्रकारच्या स्पर्धेला सामोरं जावं लागतं, एक आव्हान असतं ते. आणि या आव्हानामध्ये चाळणी परीक्षा पहिल्यांदा लोकांना द्यावी लागते. चाळणी परीक्षेमध्ये लाखो विद्यार्थी सहभागी होत असतात. चाळणी परीक्षेमध्ये यशस्वी झालेले काही हजार तरुण असतात, त्यांना मुख्य परीक्षेसाठी पाचारण केलं जातं. मुख्य परीक्षेमध्ये पास झालेले, उत्तीर्ण झालेले अनेक तरुण, शेकडो तरुण यांना मुलाखतीसाठी बोलवलं जातं आणि मुलाखतीमधनं त्या मुलाखतीला क्वालिफाय झालेले अनेक तरुण हे फायनली सर्व्हिससाठी त्यांना निवडलं जातं. इतकं रायगरस अशा पद्धतीची प्रक्रिया असताना ही प्रक्रिया न अवलंबता एका वेगळ्या पद्धतीची प्रक्रिया, भारतीय प्रशासनिक सेवेमध्ये मागच्या दारानं प्रवेश देण्याची प्रक्रिया सरकार आणू पाहतंय आणि याबद्दल खऱ्या अर्थानं आपण चर्चा करणं गरजेचं आहे. पण मीडियामध्ये या संदर्भामध्ये फारसी चर्चा होताना दिसत नाही. लॅटरल एन्ट्री, लॅटरल रिक्रुटमेंट हा काय प्रकार आहे हा मीडियानं देखील समोर आणणं गरजेचं आहे. एक तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, एक तर सरकारी नोकऱ्या कमी होत चाललेलं आपल्याला बघायला मिळतं. वेगवेगळ्या पद्धतीच्या योजना सरकार आणतंय. सैनिकांसाठी अग्निवीर ही जी पद्धत सरकारनं आणलेली आहे, यामध्ये काही थोड्या कालावधीसाठी तरुणांना सैन्य दलामध्ये अग्निवीर म्हणून काम करायला त्यांना संधी मिळणार आहे. त्यांच्यासाठी नोकरीची प्रदीर्घ अशी संधी त्यांना नाही आहे. आता काल परवा सरकारनं निर्णय घेतला आहे, 10% आरक्षण त्यांनी केंद्रीय पोलीस फोर्समध्ये त्यांनी या अग्निवीरांसाठी जरी ठेवलं असलं तरी देखील कितीतरी अग्निवीर हे 4-5 वर्षानंतर, 4 किंवा 5 वर्षाचा कालावधी पूर्ण केल्यानंतर त्यांना परत एकदा नोकरीसाठी वनवन भटकावं लागणार आहे. याचा अर्थ त्यांच्या नोकऱ्यांचा प्रश्न हा गंभीर होणार आहे. त्यांच्या आयुष्यामध्ये खरं तर एक प्रकारचं स्थैर्य, सुरक्षितता असायच्या ऐवजी त्यांच्या आयुष्यामध्ये पुन्हा वनवन नोकरीसाठी भटकण्याची वेळ त्यांच्यावरती येणार आहे. आणि हे केवळ सैनिकी क्षेत्रामध्ये चाललंय असं नाही आहे, अशा विविध क्षेत्रामध्ये शिक्षक भरतीमध्ये सुद्धा कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं शिक्षक भरती, हे सगळं आपल्याला आत्तापर्यंत आपण या सगळ्या गोष्टींना आपण सामोरं गेलोय किंवा या सगळ्या गोष्टीबद्दल आपण फॅमिलियर आहेत. पण भारतीय प्रशासनिक सेवा जी सेवा अत्यंत महत्त्वाची समजली जाते, या सेवेमध्ये काम करणारे अधिकारी हे बुद्धिमान असतात. आतापर्यंत UPSC मार्फत खूप बुद्धिमान गुणी जन निवडले गेलेले आहेत आणि असे तरुण इतके चांगली पद्धतीची ही सिस्टम सुरू असताना सरकारला का बरं असं वाटावं की टॅलेंटेड आणि मोटिवेटेड माणसं ही खाजगी क्षेत्रामध्ये आहेत आणि यांचा लाभ सरकारच्या महत्त्वाच्या खात्यामध्ये, सरकारच्या महत्त्वाच्या क्षेत्रांमध्ये त्यांना संधी आपण देऊन त्यांचा लाभ आपण घेतला पाहिजे असं सरकारला का वाटावं, हे एक प्रकारचं न उलगडणारं कोडं आहे. आणि या खाजगी क्षेत्रामधले हे जे लोक आहेत, हे खाजगी क्षेत्रातले लोक काम करणार आहेत तर कुठं? तर 2018मध्ये जी जाहिरात दिली सरकारनं, या जाहिरातीमध्ये सरकारनं डिपार्टमेंट ऑफ पर्सोनेल अँड ट्रेनिंग या डिपार्टमेंटच्या अंतर्गत त्यांनी जी जाहिरात दिली तर त्या जाहिरातीमध्ये joint secretary, joint director, secretaries इत्यादी महत्त्वाच्या धोरणात्मक पदांवरती या लोकांना नेमलं जाणार आहे. मंडळी, एक विचार करा, आपल्याला खाजगी क्षेत्रामध्ये कॉन्ट्रॅक्ट बेसवरती कामगार पुरवणाऱ्या अनेक एजन्सीज काम करताना आपण पाहतो. या एजन्सी सरकारी डिपार्टमेंटमध्ये सुद्धा आपले कर्मचारी कॉन्ट्रॅक्ट बेसमध्ये पुरवतात हेही आपल्याला माहिती आहे. परंतु आता केवळ खालच्या पदांवरती काम करणारे जे लोक कॉन्ट्रॅक्ट पद्धतीवरती निवडले जात होते तशा पद्धतीची कॉन्ट्रॅक्ट भरती, कॉन्ट्रॅक्ट पद्धतीची भरती आता महत्त्वाच्या महत्त्वाच्या पदांवरती सुद्धा होणार आहे. आणि ही गोष्ट या संदर्भामध्ये जनरल पब्लिकला अवेअरनेस नाही, हे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपल्याला कबूल करावी लागेल की या सगळ्या गोष्टीबद्दल आपल्याला माहिती नाही, आपण पूर्णपणे अनभिज्ञ आहोत. या सगळ्या गोष्टीमुळे होणार काय, एक एक करत हळूहळू हे जे या ज्या पद्धती आहेत, या ज्या ज्या संस्था आहेत, UPSC सारख्या संस्था आहेत किंवा अन्य वेगवेगळ्या क्षेत्रामधल्या डिपार्टमेंटमधल्या वेगवेगळ्या प्रकारच्या संस्था आहेत, या संस्थांमध्ये जी पदं आहेत, जी सरकारी कर्मचारी म्हणून निवडली जाण्याची जी प्रक्रिया आहे ती प्रक्रिया हळूहळू हळूहळू बंद करून मग सरकार पूर्णपणे खाजगीकरणाकडे वाटचाल करतंय का, हा एक प्रश्न आपण लक्षात घेतला पाहिजे. या देशामधले बहुजन समाजामधले अनेक मंडळी आपल्या मुलांचं करिअर करण्यासाठी सरकारी नोकरी म्हणून महत्त्वाच्या डिपार्टमेंटकडे लक्ष ठेवत असतात किंवा सरकारच्या कुठल्या ना कुठल्या खात्यामध्ये नोकरी मिळावी यासाठी ते आपल्या मुलांना शिकवत असतात, त्यांना त्यांच्यावरती पैसे खर्च करत असतात. परंतु या मुलांच्या नोकरीचा प्रश्न, त्याचबरोबर त्यांना प्रॉस्परस लाईफ मिळणं किंवा त्यांचं चांगलं भवितव्य देणाऱ्या नोकऱ्या आता संपतील की काय अशा प्रकारची भीती वाटते. सरकारनं जाहिराती मागवत असताना टॅलेंटेड अँड मोटिवेटेड लोक ते बोलवत आहेत, ॲडव्हर्टीजमधनं, खाजगी क्षेत्रामधनं लोक बोलवत आहेत. आणि हे बोलवत असताना ते काय म्हणतात की टॅलेंटेड अँड मोटिवेटेड लोक आम्हाला हवी आहेत. मग प्रश्न असा निर्माण होतो की UPSCनं आतापर्यंत टॅलेंटेड आणि मोटिवेटेड लोक त्यांनी दिली नाहीत का? की आतापर्यंत UPSCनं अनेक टॅलेंटेड आणि मोटिवेटेड ब्युरोक्रॅट्स तयार केलेले आहेत. आता आपल्याला ही पण गोष्ट आपल्याला माहिती आहे की आपल्या देशामध्ये भ्रष्टाचाराचं प्रमाण खूप आहे, लाल फितीचा कारभार, या कारभाराचे अनेक प्रकारे अनेकांना त्याचे फटके बसलेले आहेत हेही आपल्याला माहिती आहे. परंतु लाल फितीचा कारभार आपण ज्यांना म्हणतो ती ब्युरोक्रसी, नोकरशाही ही खरं तर राज्यघटनेनं आणलेली व्यवस्था आहे. परंतु राज्यघटनेमधली ही जी नोकरशाहीची ही जी व्यवस्था आहे ही व्यवस्थाच आता मोडीत काढून सरकार आता खाजगी क्षेत्रामधनं सरकारच्या महत्त्वाच्या क्षेत्रामध्ये काम करायला हे जे बोलवत असतील तर त्यामुळं नक्कीच आपल्या देशाचं भलं होईल का, चांगलं होईल का वाईट होईल, काही आपल्याला आत्ता सध्या तरी सांगता येत नाही. परंतु यामुळं मात्र सर्वसामान्य जनतेच्या, बहुजन समाजामधल्या जनतेच्या मुलांच्या नोकऱ्यांवरती मात्र आणि त्यांना एक मान मराबत, सन्मान, प्रतिष्ठा मिळवून देणाऱ्या नोकऱ्या मात्र निश्चितच कमी होईल अशी मला भीती वाटते. काही लोक त्याला असं पण म्हणतील की सध्या आपण पाहतो की सरकारी काम आणि 6 महिने थांब या पद्धतीनं सरकारी डिपार्टमेंटची अवस्था असते. तर या सगळ्या ज्या अवस्था आपण पाहतो हे सगळं जरी खरं असलं तरी देखील ब्युरोक्रेसी आपल्या देशासाठी एक महत्त्वाचं अंग आहे. परंतु राज्यघटनेमध्ये असलेल्या बऱ्याचशा तरतुदी कोलोनियल मानसिकतेमधनं आलेल्या आहेत असं समजून प्रत्येक तरतुदीवरती कोलोनियल मानसिकता असं म्हणणं आणि कोलोनियल मानसिकतेमधनं आलेल्या या तरतुदी असल्याकारणानं या तरतुदी कालबाह्य आहेत असं म्हणत त्या तरतुदी काढून टाकणं, फेकून टाकणं ही आत्ता फॅशन बनते आहे. अनेक मीडियामधली लोकं देखील राज्यघटनेमधल्या अनेक तरतुदींना कोलोनियल मानसिकतेमधनं आलेल्या या गोष्टी आहेत. जसं की राज्यघटनेमध्ये नोकरशाहीचा उल्लेख आहे. जगभरामध्ये इतर कुठल्या देशांच्या राज्यघटनेमध्ये नोकरशाहीचा उल्लेख राज्यघटनेमध्ये नाही आहे आणि हे अशा पद्धतीचं कुठल्याही इतर देशामध्ये अशा पद्धतीचं मार्गदर्शन नाही. भारताच्या राज्यघटनेमध्ये मात्र याचं मार्गदर्शन उपलब्ध आहे. परंतु हीच नेमकी गोष्ट, ही गोष्ट कोलोनियल मानसिकतेमधनं आहे असं म्हणत मीडियामधली अनेक माणसं राज्यघटनेमधल्या विविध प्रकारच्या तरतुदींवरती हल्ला करत आहेत आणि सरकारला एक प्रकारे सपोर्ट करत आहेत.
पण हे राज्यघटनेतले आहेत या तरतुदी आणि अख्ख्या जगात फक्त भारताची राज्यघटना आहे की जिच्यात सरकारी यंत्रणेला लेखी संरक्षण आहे. आर्टिकल 300.
ते असायला हवं का?
नाही, माझं वैयक्तिक मत आहे नाही. इनफॅक्ट माझं वैयक्तिक मत तर आहे की हो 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 आपल्या शासकीय व्यवस्थेमध्ये सध्या अति
हा कलोनियल पद्धतीतनं आलेला सगळा.
जर प्रत्येक राज्यघटनेमधली प्रत्येक गोष्ट जर कोलोनियल मानसिकतेमधनं आली असेल, ज्या नवीन नवीन गोष्टी घडतात आपल्या देशामध्ये या सगळ्या गोष्टी कोलोनियल मानसिकतेमधनं आलेल्या आहेत असं म्हणत जर त्या तरतुदी बरखास्त करण्याचा जर सपाटा जर सरकारनं लावला असेल तर निश्चितच याचा अर्थ असा होतो की सरकार हे राज्यघटनेलाच खऱ्या अर्थानं धक्का लावण्याचं आणि नख लावण्याचं काम करतं आणि म्हणूनच आपण सगळ्यांनी जागं होण्याची गरज आहे. आपल्या देशामधली जी नोकरशाही आहे, लाल फितीचा जो कारभार आपण म्हणतो, हा भ्रष्ट कारभार जर असेल तर त्याला खाजगी क्षेत्रामधली माणसं या महत्त्वाच्या पदांवरती बसवणं हा योग्य पर्याय होऊ शकत नाही. The print सारख्या, the scroll सारख्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या मीडिया हाऊसनं आपल्या पब्लिकेशन्समध्ये या प्रकारच्या गोष्टींवरती टीका केलेली आहे. जुन्या काही प्रशासनिक सेवेमध्ये काम केलेल्या अधिकाऱ्यांनी देखील अशा प्रकारच्या गोष्टींवरती टीका केलेली आहे.
काही अधिकाऱ्यांनी तर अशी भीती व्यक्त केलेली आहे की जर सरकारी कर्मचारी किंवा अधिकारी हा जर भ्रष्ट असेल तर खाजगी क्षेत्रामधनं येणारे लोक हे भ्रष्ट नसतील कशावरनं, त्यांच्या भ्रष्टाचाराची किंवा त्यांच्या चांगल्या कामाची आपण कशावरनं आपण गॅरंटी देऊ शकतो, त्यांच्या चांगल्या कामाची गॅरंटी आपण कशी काय देऊ शकतो, हा असा प्रश्न देखील काही जुन्या अधिकाऱ्यांनी व्यक्त केलेला आहे. मला असं वाटतं की खाजगी क्षेत्रामधनं अशा लोकांना घेण्याच्या ऐवजी सरकारनं आहे त्या आपल्या डिपार्टमेंटमधली जी लोकं आहेत यांची गुणवत्ता कशी वाढेल, भ्रष्टाचारमुक्त सेवा कशा लोकांच्यापर्यंत पोहोचतील आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यांना शिक्षा देऊ शकेल अशा पद्धतीच्या तरतुदी करणं आवश्यक असताना सरकारनं या नोकरशाहीला खरं तर नख लावण्याचं काम हातामध्ये घेतलंय की काय अशा प्रकारची भीती वाटते. पूजा खेडकरसारखं प्रकरण, जे प्रकरण आपण वाचतोय, बघतोय, टीव्हीवरती पाहतोय, या सगळ्या प्रकरणामध्ये पूजा खेडकरसारखे काही अधिकारी UPSC सारख्या परीक्षेमधनं येणाऱ्या चांगल्या अधिकाऱ्यांच्या गरिमेला, त्यांच्या प्रतिष्ठेला खऱ्या अर्थानं नख पूजा खेडकरसारख्या एका दुसऱ्या अधिकाऱ्यासाठी आपण अख्खी नोकरशाही आपण तिला नोकरशाहीला आहुती द्यायला आपण निघालेलो आहोत, हे मात्र अगदी चुकीचं आहे असं माझं मत आहे. मित्रांनो, आपण या व्हिडिओवरती थोडाफार विचार करावा. आपली मुलं जर काही स्वप्न घेऊन शिक्षण घेत असतील, पुढे जाऊन आपली मुलं जर IAS अधिकारी बनण्याचा विचार करत असतील, एक प्रकारचा मान मराबत, एक प्रकारच्या सन्मानाची नोकरी मिळवण्याचा विचार ती मंडळी जर करत असतील तर आपल्या मुलांच्यासाठी आता एक धोक्याची घंटा आहे. कारण येत्या नजीकच्या कालावधीमध्ये मुलकी नोकरशाही नावाचा प्रकार आपल्या देशामधनं नष्ट होतोय की काय आणि सरकार पूर्णपणे सगळीकडंच खाजगीकरणाचं तत्व आणतंय की काय, अशा पद्धतीची भीती आपल्याला वाटते.